नमस्कार सर्वांना, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. मम्मीने बांधावरचं गवत आणलं होतं शेळ्यांना, अजून थोडंसं बाकी आहे. 4 वाजलेत ना आता, परत त्यांचा खायचा टाईम झाला आहे, तर उभ्या आहेत सगळ्या.
याने सुपडा साफ केलाय, दोन कवळ आणलं होतं.
आणि हे आमचं लाडकं लाडकं पिल्लू.
मारेन ती. मारेन पिल्लेला, पिल्ले खापला.
मित्रांनो, तुम्ही विचारताय ना आमचं शेळीपालन बंदिस्त आहे की काय फिरस्ती आहे का बंदिस्त आहे?
अर्धे बंदिस्त आहे का फिरस्ती?
त्याचं डोकं बाहेर आलंय बघ. आम्ही ना मित्रांनो पहिले जेव्हा ही शेळी आणली होती ना, ही आम्ही घरातच ठेवायचो आमच्या एका रूममध्ये.
बंदिस्त आहे.
हा, पण घरात होतं ना, त्याच्यामुळं पहिलं बांधूनच असायचं. आणि आणि त्या शेळ्यांना सवय पण लागलेली आहे बंदिस्त म्हणजे बांधून राहायची. त्यांच्या ह्याच्यात टाकू तेव्हाच त्या खाणार. आणि त्यांना असं बाहेर म्हणजे फिरायला वगैरे पण नेलं ना तर त्या नुसत्या माणसापाठी पळत राहतात. त्या काही खात नाही, काहीच नाही. भले किती भारी गवत असू दे खाली, त्या खातच नाही. त्या फक्त माणसापाठी पळत असतात. त्या फक्त ह्याच्यात टाकल्यावरच खातात. अशा आहेत आमच्या ह्या. बाकी ही आमची करडं आहेत ना, ही कायमच मुक्की आहेत ना झाल्यापासूनच. तर ही अशी गवतात नेलं ना पाठी का त्या पोटभर खातात. त्यांना जितकं खायचं आहे, जे खायचं आहे ते सगळं खातात.
दसऱ्यात गवत आणलं होतं मी आणि थोडंसं ते हे होतं ते बघ ना, पार वरपर्यंत होतं. त्यांनी सुपडा साफ केला, दोन कवळं आणून टाकलं होतं.
नाचतायत पण त्याच्यावरच.
आता यांना टाकते ना ते. हे अशी येतात दरवाजातून.
खूप हुशार आहेत करडं आमची. हिला हिला जास्त करून हे माहिती आहे इथून कसं बाहेर निघायचं, आणि बाहेर येते आणि एकटीच ओरडत बसते ही. पण खूप हुशार पण आहेत. चल म्हणलं का लगेच घरी येतात चालत चालत. घरात होते ना ते एवढ्या दिवस, पळत पळत घरात जातात, त्यांच्या रूममध्ये एक चक्कर मारतात. मग तिथं काय गहू काय ठेवलेलं असेल पेंड वगैरे का ती खाणार.
आज बाहेर नाही सोडणार, नाही तर सोडले असते त्यांनी. कुठं कुठं तर नाशिक मारले, हे थोडी मला माहिती.
ते आपल्या साईडच्या तिथपर्यंत मारलेलं आहे.
आपल्या ते ह्यापर्यंत.
जाऊ दे आता.
बघा कशी बसली ही. तुम्ही मागच्या व्हिडिओ एवढी कोणी बघितली पण नाही आणि काही नवीन प्रश्न पण नाही विचारले. पण कन्सिस्टन्सी फॉलो केली पाहिजे, रोज एक व्हिडिओ टाकली पाहिजे, म्हणून आमची करडं दाखवते. आणि तुमचे काही प्रश्न असतील तर विचारत जा मित्रांनो, नवीन नवीन प्रश्न विचारत जा. तुम्ही सतत प्रश्न विचारता की हे काय काय गं याला बोलतात, गव्हाण कशी बनवली किंवा गवत किती ह्याच्यात आहे. मी त्याच्यावर व्हिडिओ बनवून टाकलेले आहेत. नवीन असे एक्सायटेड प्रश्न विचारा जे म्हणजे नवीन माहिती तुम्हाला पण मिळेल आणि आम्ही पण त्याच्यावरचं वाचू.
हे बघा, जर समजा आपल्याला पाणी नसेल, जमीन कमी असेल तर तुम्ही सुबाबळीचा अतिउत्तम, बिना पाण्याचे एकदा पावसाळ्यात 3 महिने जगली का ती उन्हाळ्यात मरत नाही, पाणी नाही टाकलं तरी. हा हिरव्या चाऱ्यामध्ये सगळ्यात भारी आणि बिना पाण्याचा एक ऑप्शन आहे सुबाबळी. आणि सुबाबळीसारखं जेवढी सुबाबळ असेल तेवढी त्यांच्या अंगावर पण चमक असते. आता आमची सारखी सुबाबळ असती तर चमक आहे कशी अंगावर शेळ्यांची. हे सुबाबळीचा फरक आहे.
हिच्यात सगळ्यात जास्त चमक आहे. <laughs>
आणि आता लागली समजायचं ती, कारण की असं अंगावर चमक आली ना तर लागलं समजायचं. आता ही म्हातारी झाली आता आगाव मारतीन त्या इकडे चाललेत, झाडून काढायचे अजून कचरा गोळा करायचा.
ठीक आहे मित्रांनो, असेच आमचे चॅनलला
हा कोणाचा आहे ग? हा मला वाटतं हिचा आहे ना. हा
सगळी ते एकसारखेच दिसतात, काय कळतं, फक्त एक मोठ्या कानाचा या एक काळूचा एवढंच समजतं.
एक आहे ना मोठा कानाचा.
मित्रांनो, या गोचड्यांसाठी काहीतरी सांगा, परमनंट उपाय असा. ते औषध आणून सोडलं का तेवढ्यापुरता तेवढे जातात आणि नंतर परत त्यांच्या कानांवर त्या गोचड्या, अंगावर गोचड्या.
त्या कोपऱ्यावर पात्रा उडतोय काय?
हा हवाला उडतोय वाटतं तो मधला. हवाच खूप जोरात सुटते. आणि ते कडुलिंबाचा पाल्याचा रस लावा तुम्ही सांगितलं, पण त्यांनी नुसतं तात्पुरतं असं म्हणजे हे होत आहेत आणि नंतर त्या वाढतायतच. खूप मोठ्या मोठ्या गोचड्या आहेत त्यांचं. असं वाटतं का त्या गोचड्याच त्यांचं रक्त पित आहेत, तर त्यांची वाढ अशी चांगली नाही होणार ना. घरात होतं तर आम्ही खूप साफसुथरे ठेवत होतो, त्यांच्यावर एक गोचडी किंवा पिसा वगैरे काहीच नव्हतं. पण इथं आल्यापासून आता कसं करायचं?
का पाहिजे तुला बाब्या? का पाहिजे? हा? अगो बाय,
आणि करडांच्या अंगावर ते औषध पण सोडू शकत नाही ना.
का पाहिजे माझ्या बाब्याला?
<laughs> ठीक आहे मित्रांनो, आमच्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण बघत जा आणि छान छान कमेंट करून चांगले प्रश्न विचारत जा. आणि शकुंतला गोट फार्म यांच्या पण चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा.
सपोर्ट करा.
आणि तुम्ही शेळ्या विकताय का आम्हाला विचारताय तर ह्यांच्याशी संपर्क करून बघा. जर ते शेळ्या विकत असतील तर त्यांचा पण गोट फार्म आहे, तर बघा ते विकत असतील तर त्यांच्या इथून घ्या. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.